राम राम मंडळी, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. तर आज आपला आलाय नीरज. आपण सजवलेल्या मूर्तीला करतोय आखणी, डोळ्यांचं काम चालू केलंय. नीरज, तोंड दाखव तुझा भावा. डोळे काढायला घेतले, आजपासून सुरुवात केली आहे नीरजने इकडे उल्हासनगरला. तर आपला सनी पण आलाय, तो बसलाय कपडा कलर करायला, करतोय कपडा कलर. आणि त्या सागरला आता काय काम नाही वाटतं कोणला, त्याला आता मी डब्यांवरून आल्यावरती करन. आणि नंदू भाऊ बसलाय आपला इकडे सीडिंग करायला. आज फुल टीम घेऊन आलाय तो, बसलाय सेटिंग करायला इकडं. आज आमचं काहीच चालणार नाही, आज त्याची टीम घेऊन आलाय, फुल कामाच्या जोशमध्ये आहेत. तर आता आपण बघू आपल्याला काय काम भेटतं का. सागर, तुला काय काम आहे?
मला मी ना पहिले हे साईडला करतो म्हणतो.
तू ऍडजस्टमेंट करून घे, नंतर कामावरती बस. आमच्या शॉप मध्ये फुल ऑर्केस्ट्रा चालू आहे. आमच्या सनी भाईने ऑर्केस्ट्रा लावलाय, फुल कामाच्या जोश मध्ये दिसतोय. आमचा सागर भाई पण इथं मारलाय, मारलाय इथं गोल्डन मारलाय बघा, गोल्डन मारला. आणि आमचा नीरज भाई काय नुसता आखणीवरती जोर देतोय. आमचा आखणीचा फेमस कारीगर आहे, खास त्याला मुंबईवरून मागवलंय आपले डोळे काढण्यासाठी मुंबईवरून. तर यो कारीगर मागवलाय बदलापूरवरून, खास आपला कपडा कलरचा मेन कारीगर आहे. तर आपण आता घालूया मूर्तीला धोतर. तर आपला धोतर वगैरे घालून झालेला आहे, आता घालायला घेतली आहे पगडी. तर आपण चालू आहे आपली सेटिंग पगडी घालायची. तर आता पगडी घालूया पटापट.
रांजण गावाला गावाला महागणपती नांदला. रांजण गावाला गावाला महागणपती नांदला. चला पहाटे पहाटे देव केव्हाचा जागला.
त्रिपुरासुर ऐसा कोपे शिवशंकराला टोपे, त्रिपुरासुर ऐसा कोपे शिवशंकराला टोपे, त्रिपुरासुर ऐसा कोपे शिवशंकराला टोपे.
तर फायनली आता आपली मूर्त झालेली आहे रेडी.
पुत्र गणपती गणपती गणेजाला धावला.
बघू शकता तुम्ही कशा प्रकारे आज वर्क केलंय मी. सर्व इथे मटेरियल तसंच पडलंय, बघू शकता लुक.
रांजण गावाला गावाला महागणपती नांदला.
तर मी अजून तिथे आपला कपडा कलर मारतोय. भाऊनी 25 मूर्त्या मारल्यात कपडा कलर. आणि आता बघूया नीरज काय करतोय आपला.
महागणपती
नीरजचे पण आखणी चालू आहे.
चला पहाटे पहाटे देव केव्हाचा जागला.
अतिशय सुंदर असे डोळे काढतो गणपती बाप्पांचे. खूप लहान वयामध्येच त्यांनी आर्ट चालू केलंय. आईचं काम म्हणजे खूप कठीण काम, बाप्पांमध्ये तेच रेखीवपणा आणतं मूर्तीला. तर तेच काम त्यांनी 8वीला असल्यापासून सुरू केलंय, म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे.
त्रिपुराचा
त्याची मी फुल व्हिडिओ काढेल तेव्हा तुम्हाला दाखवेलच, पण आता सध्या कामामध्ये तर व्हिडिओ काय काढता येत नाही त्याचा.
गणपतीची हा शुंडाचा शुंडाचा दिसा भुजाचा शोभला.
तर शॉर्ट व्हिडिओ पाठवेल मी तुम्हाला, नक्की बघा यूट्यूबला.
रांजण गावाला गावाला महागणपती नांदला. गणपती रांजण गावाला गावाला महागणपती नांदला. चला पहाटे पहाटे देव केव्हाचा
आताच आपल्या ह्या मूर्तीचं उद्घाटन करायला आले होते, म्हणजे पेंटिंगसाठी समारंभ केला त्यांनी सोहळा. तर आमचा सागर भाऊ आणि पप्पू आता नव्हता, तर आम्हाला 500-500 रुपये दक्षिणा भेटली, पण
पेढे, अरे पेढे दाखव ना,
पेढे दाखव ना.
त्यांचं काय भेटलं नाही.
पेढे खातो ना, काचेमल पेढे.
पेढे खातोय सागर फुकटचा, काचोमलचे पेढे गोल्डन वगैरे मारायचं आहे, डायमंड पण तुलाच करायचे त्या मूर्तीला.
हाय गाईज, गोल्डन मारायचं अजून आपल्याला.
तर पेढा खाऊन घे, नंतर मग भेटणार नाही काय तुला.
बाहेर नारायण बोलला.
दक्षिणा 500-500 आम्हाला भेटली मोठ्या सागरला आणि मला. यांचं काय आता हे गेले होते फिरायला, तर यांना काय भेटला नाही. तर आता आपण दुसरी मूर्ती सजवायला घेतो, तर ती करूया.
आम्ही मित्रांबरोबर एन्जॉय करायला गेलतो,
काय बोलतो पप्पूदा?
मित्रांबरोबर एन्जॉय करायला गेलतो.
मित्रांबरोबर एन्जॉय करायला गेलता भाऊ आपला.
रावण चालू आहे आमचा.
सागर किती, सागर किती, सागर किती?
उंदीराला पेढा दे, उंदीराला पेढा दे.
उंदीर मामाला पण पेढा दिलाय. सागर आमचा चोर आहे, आवरा एक नंबरचा पेरा चोर.
तर चला आता आपण कामावरती बसूया. आपल्याला दुसरी मूर्ती पण सजवायची. आज एक मूर्त सजवून झाली, आता ही मूर्ती घेतली आपण सजवायला. ही मूर्त फायनल केली आहे, बघू शकता तुम्ही. अतिशय सुंदर अशी मूर्ती झाली आहे बाप्पांची. ट्रेंड चालू आहे खूप व्हाईट कलरचा, त्याच्यासाठी मी पण बनवलं व्हाईट धोतर, शाल आणि पगडी. तर आता ह्या मूर्तीला पण बघूया कोणता कलर शूट होतो, ते आपल्यावरतीच आहे. आणि ही मूर्ती पण आपली बघू शकता, आज आई निघलेत तिचे, तर किती सुंदर दिसते. सकाळी हिचा शॉर्ट व्हिडिओ काढणार आहे मी, उन्हामध्ये ग्लो येतो अजून, तर उद्या काढू आपण.
गावाचा पाठ आलेला आहे, मातीच्या मूर्तीचा पाठ आलेला आहे.
आता बसूया कामावर. पूर्ण पेढ्यांचा बॉक्स आमच्या सागरने खाली केला. लय आवड आहे खायसाठी. आता 2 पेढे राहिले ते पण खाईल बघा तुम्ही. एक नंबरचा भिकारी हो आवरा. आले आले त्यांनी 7-8 पेढे तर खाल्ले. काचेमलचे पेढे फेमस पेढे आणले होते भाऊनी, विनायक धुळेनी. तर यो आमचा चोर हावरा नुसते गप्पा गप पेढे खातोय.
मोदक बिदक गवसतो कुठे पण तो बोला ना.
मोदक मोदक नाही, आता मोदक बनवायला दिलेत आपण. भाऊ बुकिंग पण केली ती मूर्ती आपण.
मीच बघितली पावती.
हा, आपल्या मावशीच्या पोरीला दिली ती.
बस, अजून काय पाहिजे?
मग आपण करतो तर आपल्याच माणसाला द्यायची काय. बसलोय सँडविच खायला. किती वाजले तर बापूदा?
दोन.
दीड वाजायला आलाय आणि आपला वर्क पण चालू आहे इथे. अजून फायनल झालं नाही. सागर पण आमचा सँडविच खातोय. गुटखा सागर माल लावून थकलाय बिचारा. तर आता घेतलंय त्यांनी खायला. अवतार खराब झालाय पूर्ण.
ही कोणी झोपवली?
मस्त आज टोस्टर सँडविच आलाय आपल्याला पार्सल.
हिला कोणी झोपवली?
तर आता सँडविच खाऊ आणि 1:30 तर वाजलाय. आता वर्क पूर्ण झाला की मग जाऊ घरी. त्यांची पण मालाची सेटिंग लावून झाली आहे पूर्ण. तर यो वर्क पूर्ण करून घेतो मी आणि मग जाऊ घरी आज लवकर. काल तर 3:30-4 वाजले, ब्लॉग पण काय काढता आला नाही, पण आज केली सुरुवात. तर फायनली आपला वर्क झालेला आहे पूर्ण, बघू शकता तुम्ही. तर आता जाणार आहे आपण घरी. कस्टमर पण खूप चालू होते, तर त्याच्यामुळे वेळ लागतोय, सारखं उठायला लागतं, म्हणून वर्क काय पूर्ण लवकर करता येत नाही. तर आता झालं एकदम आपलं वर्क डन फायनली. आज दोनच मूर्त्या करता आल्या, तर आता उद्या बघूया दुसऱ्या मूर्त्यांना पण अजून याच्यापेक्षा भारी भारी आपण वर्क करूया. तर बघू शकता तुम्ही कशा प्रकारे ही चालिया मंदिरची लाइटिंग आहे. आता आमच्या शॉप पासनं तर नेताजी चौकापर्यंत लाइटिंग केलेली आहे उल्हासनगर 5 मध्ये. तर आपण व्हिडिओ काढतोय पूर्ण. खूप खर्च केला यावर्षी.
रांजण गावाला गावाला महागणपती नांदला. गणपती रांजण गावाला गावाला महागणपती नांदला. गणपती चला पहाटे पहाटे देव केव्हाचा जागला. गणपती नांदला. त्रिपुरासुर ऐसा कोपे शिवशंकराला टोपे. त्रिपुरासुर ऐसा कोपे शिवशंकराला टोपे. त्रिपुरासुर ऐसा कोपे शिवशंकराला टोपे. पुत्र गणपती गणपती रणी जायाला धावला. रांजण गावाला गावाला महागणपती नांदला. गणपती रांजण गावाला गावाला महागणपती नांदला.
हे बंद चालू झाली आहे लाइटिंग, हे बघण्यासाठी. आणि हा आहे नेताजी चौक, उल्हासनगर 4, फेमस चौक आहे आमचा.
चला पहाटे पहाटे देव केव्हाचा जागला.
आणि हा न्यू इंग्लिश कॉलेज आहे इथे. तर आम्ही इतर वेळेस इथेच असतो पडलेले बिनकामाचे. तर अतिशय सुंदर प्रकारे इथे लाइटिंग एंड होत आहे. आम्ही आलो होतो कुल्फी खायला. आमचा संतनामवाला स्वीट, खूप फेमस स्वीटवाला आहे. अतिशय सुंदर अशी कुल्फी असते त्याच्याकडे, ड्रायफ्रूट कुल्फी. आमचा सागर पण खातोय गाडी चालवता चालवता. आणि आम्ही आता चाललोय घरी. Good night, sweet dream, take care, bye.